सो हे व्हॉट्सअप गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग आणि गुड आफ्टरनून गाईज. हां बोला.
अभिनंदन.
धन्यवाद. अरे मलाच काल माहीत पडलं, संध्याकाळी मी विसरलो सांगायला. याला मी
सकाळ सांगला पण तुम्ही मला.
नापाईपास झालं असतं मग.
आता झालं?
मी इकडं आहो.
पहिल्यांदा तोच मागला ना.
हो, घरी.
नाव यादच आहे.
आणा हा, आणा जरासं, आणा जरासं आणा.
आम्ही सगळ्याला आम्ही सांगले 35.
हा, ठीक आहे. सो गाईज, पास झाले 12वीचा पेपरान. पास व्हायची गॅरंटी नव्हती. वहिनी डान्स केलाय वहिनी भारीवाला मस्त की. दाखव ना त्याचा.
आली व्हायची शेट.
किती बघा, आवाज मार्क भरले, राज भारी मार्क मारले. पास झाले ना.
भरले तरी पण तुम्ही लाजता.
दाखव ना, बॅनर लागले बघतील ना लोक. दाखव ना. शीट आली आहे माझी.
बाबा बाबा बाबा, पास झाल्याबद्दल काय अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद. सो गाईज, शीट पडले पाहिजे. पास झाल्यावर कमेंटमध्ये कॉंग्रॅच्युलेशन लिहा. कोणत्या पेक्षा?
कोणत्या अपेक्षा.
ए ए. गाईज, पास झाल्यावर एकदम पास ना होणार, एकदम पास झालो. ही मम्मीला सांग नापास झाले. तिकडे जाऊ चला म्हणा, ओरीत ना तुम्ही.
हा ना, नांडे फोन करतो.
प्रँक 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 करते, प्रँक करते.
34%.
मी व्लॉग काढीन.
प्रँक करते.
आणि बरं, एक मार्क गाडी गेला ना.
पप्पाने केला बी असं लावलेला.
बघू चल ना रे, मम्मीला फोन कर कुठे आहे तर.
केला का रिझल्ट बघला का यशाचा? 34.5. 34.5 तर काय साडे ये काम आम्ही येतो ना, ये नाही याला आणता उचलून. पप्पा आहे ना का? मग थांब, आलो. मम्मीचा मार्ग यायला आणता लढतं याला उचलून आता. थांब तिकडच थांब, आणता.
यांना बनवले भाई, नापास झाल्या. चला आता मजा करू.
हे एकाने पायाला धरा, एकाने हाताला धरा.
हे ऐकून दे.
रस्ता क्रॉस केल्यावर. सो काही चाललो मम्मी जवळ प्रँक करायला. पास झालं भाई, खूप झालं. सांगा तुला किती होतं? माझ्या जास्ती असतील ना?
अरे बाबा, तू कुठं माझ्या पुढे चाललेस? तुझ्यापेक्षा दोन पटी जास्त होतं.
आवरत.
70% होतं भाई, 70.
दोन ना, दीर दीर पण ना, अहो दीरच. सो गाईज, चाललो मम्मी प्रँक करायला. जाता आल्या घरी आणि बाप्पांनी काजू कतरी आणले नाही. हे का एकच आहे.
कशा देवाला दाखव पहिले. हे पेढ बंद रे बघ.
बाबाने.
देव बाप्पा धन्यवाद पास करण्यासाठी.
किती भरलं ते सांग.
पडलं ते पडलं भाई, पास झालो, धन्यवाद. हा, देवाला दाखवतो एक मिनटं. ते ताटली आण. देवाला दाखवलं तर पेढं. या अपेक्षा तुम्हाला पास झाल्यावर पास, मला माहिती तुम्ही पास होऊन. जे पेरं का, जे पेरं का, जे
खाली बस.
कशाचं पेड आहे?
पास झालो म्हणून पेरं.
कोण पास झाला?
तुम्ही.
काय बोलतो, मी गाव पास झालो.
12वी पास झालो मी.
बापा बनी राहून पहिले पास झाले असतं.
बापा खुशी झाले ना, पोऱ्या पास झाल्या ना बाबा बाबा.
तुला काही नको आणू. मला कोण देईल? धन्यवाद मंडळ भारी आहे.
पाठी मग मंडल भारी. पर्सेंटेज नाही सांगणार मी.
राहू दे, कशी काय पास झाला झाला.
46.
नाही, जाऊ द्या.
अपमान नका करू.
तुझं पर्सेंटेज आला.
बाय जवळ 5-6 दिवसांचा रिझल्ट आहे. बघू ना, बघू ना, कोणला किती भरला, कोणला किती.
ठेवून दे. आता नाही घाबरत, आता नाही घाबरत.
नाही का ब्रश का?
आता नाही घाबरत.
मी तो पास झाला होतो.
आता सोबत झाला, आता मी नाही घाबरत. येऊ पास झाला म्हणजे विषय संपला, आता नाही घाबरत.
ऐ, किती भरते? पहिले 90 पडणार, 90 70 वाली.
70 पडलं बस झालं.
बघला आपण पहिले किती भरणार त्याला?
70 पडलं तर बस झालं. दहावीला आहे समजा.
मला किती भरलं माहिती का दहावीला?
लॉकडाऊन.
76. लॉकडाऊन नाका पेपर लिहून सकाळचे 5ला उठायचा अभ्यास करायला.
दादा 11वीला सांगू.
11वीला 69. आता इथं आलं संख्यांशी आणि एसी जावाचा कार्यक्रम चालू आहे. हिला जाऊनच नाही दे. हिला जाऊचे वहिनीला, वहिनी जाऊनच नाही. संख्याला जरा तुम्हाला ना दिली, ए दिलीच नाही एक पोरीला.
मारला पाहिजे.
चुप चुप, पाहिला 2 मिनिटं. बारीक पोर आहे का? 2 मिनिटं घे वहिनी, बारीक पोर आहे का? 2 मिनिटं.
चप्पल तरी किती असले.
बघली चप्पल मी. तर गाईज इथं
कसलं निघतो का म्हातारा एवढ्या महिन्याचा.
1996 मध्ये झाले लास्ट टाइम वाटतं.
1996 मध्ये आम्ही जन्मलो पण नाही.
असं आहे, मला वाटलं 1996 मध्ये झाली. मार आत नाही मार, आत नाही मार, मार तिथं पाठीमागच्या मार.
खिडकीवर पण मारा.
त्याला खिडकी बा भाई. कोणाला एशी जावाची असेल तर यो पोटल्या येईल, पोटल्या यो पोटल्या येईल, पोटल्या.
ओ, खिडकीवर पण मारा. तिथे खाली पण तिथे मारा. हा, तिथे मारा.
काय ऑर्डर भेटतं वहिनी?
नाही, त्याला आतमध्ये
गप गप.
मारा अजून.
त्रास का नाही त्रास.
हा.
गाईज, आता गाडी बसल्यावर आणि कुठं असल्या बघा, ड्रायव्हर सीटवर बसल्यावर आणि चाललो आता वल्लभला. गाडी बीच चालली ना, पप्पा आहेत सोबत आणि हिला पण घेतले. किती दिवस घरात नाही तर हिला पण घेतले. मग चालले आता वल्लभला, काहीतरी काम आहे, काम तिकडेला सांगतो. आणि भाई ड्रायव्हर मी आवाज पप्पा बोललो चालव <laughs> चालवता. 2 दिवस झाला माझ्याजवळची, 2 दिवस आधी म्हणजे माझ्याजवळची काय आलं माहिती का, पुढचा बंपर असा बंपर तो मी इथं मागं फिरवतो फिरवतो तो झाडा टाकला आणि निघला अख्खा बाहेर, अख्खा बंपर निघला. <laughs> तो लावला आता. पप्पा आज मला लागली गाडी चालव, तर चला बघू, चला जाऊ.
चौकात.
सो गाईज, गाडी चालवत चालवत आल्यावर कुठं आलो?
कानपोली.
हां, कानपोलीला आलो.
असती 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 इकडं पुढं करायला झालेस.
तर आलो कानपोलीपर्यंत, म्हणजे जमतं जमतं गाडी जमतं जमतं का?
जमतं. तर घाई करू नको बस.
कॅमेरा असा करा अजून यावं अशी बाहेर स्क्रीन करा, अँगल मोठा आला बघा, बरोबर.
कसं? चौकास घे कोण. मधीन घे.
जमतं गाडी मला. आणि आता कोणला कुठं जायचं असेल तर मला सांगू नका, फिरायला जायचं असेल तर मी येईन ना. कोण सांगाल इकडं चल तिकडं चल या काम कर, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल ना. मी आवड दिवस झाला सांगतो चला कुठं नेता तुम्हाला नेता, पण घरांचे सांगता नको, भरोसा नाही भरोसा नाही. तर आलो चालव चालव इथपर्यंत. आता फक्त सांगा कुठं जायचं आहे, मग तुम्हाला सांगतो मी आता. तर गाईस, तुम्ही आता बघितलं असेल कशी गाडी चालली. आता आलो इथं वल्लभला, त्या कवरी सध्या यायला आलो. मस्त बाई चालवली, फक्त थोडासा जास्त ना, थोडासा थोडासा जमली ना, थोडीशी जमली. कुठं माहिती कुठं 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 गाडी बंद नाही झाली कुठंच.
झालती आपल्या नाक्यावर. कुठं माहिती का जो उद्वण आहे का तुम्हाला माहीत नसेल, तिथं उद्वणच्या तिथं एकदा बंद झाली, डबल रस्त्यानं कुठंच नाही आली. तर आल्या इथं आता बघू शकता बाहेर, बाहेर बघा तुम्ही, बाहेर नका बघू. हे बघ इकडे पुढं ती मागं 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 का काच खोलले जा. हां ते तुझ्यासाठी खोलले बघ. तुझी भगवान आहे तरी बघ किती निघले घेते शहर. कुत्रे कुत्रा असले वाटतं हिला. एसीची आवाज येईल बाहेर जा भवाने. ते बघ या साईडला ते याची बंद केली आहे. तर काही इथं आलो इथं टाईल्स असतात आपले, टाईल्स बघू शकता. या टाईल्स पुन्हा या. तर इथंच बोलतं कवरिंग भेटतान. तर इकडं आल्यावर इथं पण पहिले मागं पण थांबलेलो एक मिनटं जमत नाही. हां तर काहीच पहिले मागं पण थांबलेलो, पण तिकडं ना भेटल्या. तर इथं आल्यावर बघू आता इथं भेटतान का, भेटलं तर बरं वाटेल. म्हणजे इथून डबल आल्या तसं डबल जायचं किंवा दुसरं कुठं जाऊ, कारण की कवरिंग कशाला पाहिजे आपल्या घराची आणि टाकायला असं सलाय असताना काही मध्ये मध्ये टाकायला कवरिंग असतं, तुम्हाला घेतल्यावर दाखवत जाऊ. तर आता इथून बघू पुढं कुठं जायचं आहे. पप्पा इथं आलो खारीवर, खारीवर का खाणीवर आलो, खाणीवर खाणीवर सॉरी खाणीवर आलो मासं घ्यायला. ही खाण बघा आणि आपल्याकडे मासं बघू दाखवा. ही खाणे एक त्या साईडला म्हणजे असं डिवाइड केलं. बघू तर कसं मासं इथं
जेवणा मला आणला नाहीत का?
काय करता मग.
टाकतो.
पकत नाही ना.
थोडं टाक. किती 1 किलो? तरी 1 किलो मध्ये काय करतो?
बघू शकता हा मस्त. इकडे मासं घेतला आहे खाली आणि इथं वरती लगेच कापा काप आणि लिल्ला ठेवलं गाडीन आणि आम्ही इकडं आहो. एकदम मस्त असा व्ह्यू आहे, राज छान. दाखव तुम्हाला, दाखवू दाखवू दाखवू, एक मिनिट थांबा दाखवतो. आणि
हास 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 हास.
दमला रे, दमला रे, दमला रे.
शंभी.
दमला तू?
दम का जरा, दम का, दम.
दमला, दमला.
शंभी, ए काय शंभी, यमी काय?
दमला.
शंभी.
लगे उडी टाकतो ना.
सो गाईज, मगाशी आलो घरी गेली, शंभूच्या बरोबर खेळलो आणि आता इथं आपला प्रेम भाई आले. एकच भाई आपला प्रेम भाई, एकच भाई. तर गाईज, कसा बरं आहे? बरं आहे का?
एकदम भारी कडक.
तो काय आले म्हणजे मामाच्या पोराच्या पाचव्याच गावान.
बापरे.
ए सॉरी, <laughs> पापरे आहेत, पापऱ्यानं आले. तर जरा बसले. किती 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 बसलास?
एक तास जास्त.
<laughs> बसलेला. जरा यांची सोय केली, दारू बिरू पाजली. आता आता सोडतात तर त्याला सोडता नाही कुठं सोडता होता याला. सो गाईज, आता इकडं आल्यास यांच्या इथं आणि यांची ॲनिव्हर्सरी आहे दोघांची.
नको अरे बाबा. पाच
आणि टीव्हीला चालू आहे मॅच. मॅच बघ ना बाप्पा, एकदम सिरियस कंडिशन मॅच बघता.
गेम लावला कोणता मोबाईल?
आपल्याला मोठा टेन्शन चालतो मध्ये.
काय बोलता, काय बोलता?
12वी पास झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अरे काय लोक झाल्यान वेडी. मॅच कोणची, लाईट कोणची जमतो, टीव्ही कोण बघतो, डोळे कोणाचे खराब होतात आणि पैसे कोण कमवतो. आपले मोकाट मोकाट टेन्शन करून घेतो आपण.
हो ना. बंद करा टीव्ही, बंद करा. एक एक कप पहिला.
Anniversary to you, happy anniversary Riya Sanket, happy anniversary Riya Sanket.
हे यार सगळ्या काय बुटे सारखं मारलंय.
श्रेयस अय्यर.
गारवलंच ना ना जास्त काय माहीत, दाखवलाच ना, कॅमेऱ्यालाच नाही आला.
नाही आउट झाला.
दाखवलाच ना.
दाखवत बघ आता.
तो बोललो दाखव ना.
केक का पहिला.
सुटले सुटले काय सुटले काय?
हात खाली करा, इकडे बघा. आ आ करा, आ करा.
ना डॉट बॉल.
परत परत एकदा.
गाईज, अनबॉक्सिंग व्हिडिओ शूट करते.
कडक. Happy birthday.
काय ते छक्का मारले. दाखव दाखव.
उलटा.
हो जरा.
गाईज, मगाशी आलो तिकडून केक कापून आणि जेवलो, तर झोपतो. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.